सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे सव्वीस मे दोन हजार पंचवीस सोमवार. आजच्या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा पाऊस होणार, तर काही भागांमधील पाऊस मात्र विश्रांती घेणार आहे. जाणून घेऊयात सर्वच भागांची अपडेट. महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागात आज पाऊस होणार आणि कुठे पावसाची उघड असणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला सकाळचा हवामान अंदाज पाहिला असता आज सकाळी सात ते बारा वाजेपर्यंत कोकणपट्टा आणि मध्य महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, त्यासोबतच नगर जिल्ह्याचा काही भाग आणि कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, मुंबई, ठाणे, पालघरच्या परिसरामध्ये मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, दुपारनंतर आणि रात्रीचा अंदाज पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण महाराष्ट्रात हे पावसाचे वातावरण व्यापलेले आपल्याला दुपारनंतर आणि रात्री पाहायला मिळेल. यामध्ये मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, संपूर्ण कोकणपट्टा या परिसरात मोठा पाऊस दुपारनंतर आणि रात्री देखील होईल. तसेच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये आपल्याला दुपारनंतर आणि रात्री मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि खानदेशच्या इतरही भागांमध्ये रात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. विदर्भात देखील आपण या ठिकाणी पाहू शकता काही भागात मोठा पाऊस होईल. यामध्ये बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात मोठ्या पावसाची शक्यता आज आहे. तर अकोला, अमरावती, नागपूरच्या भागात मात्र ढगाळ वातावरण राहील, मोठा पाऊस असणार नाही. यातील काही भागात रात्री दरम्यान हलका पाऊस होऊ शकतो. तसेच मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान देखील मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टा या भागात हलका ते मध्यम पाऊस होईल. उत्तर महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता राहील. मराठवाड्यात मात्र जोरदार पाऊस नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागात आज रात्री होऊ शकतो. विदर्भात पहिले असता रात्रीला विदर्भातील चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोलीच्या परिसरात मोठा पाऊस होईल. तर अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा आहे. बुलढाण्याच्या भागात मात्र विदर्भातील जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने आज रात्री दिला आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.